मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आता आलो इथं पांगीरला निवृत्ती फेगडे मामांच्याकडं आणि त्यांनासुद्धा आपण ही पेन्शन योजना सुपूर्द करणार आहोत. मित्रांनो इथं दड्डीवर दर अमावस्याला ते भजनाला जातात आणि आज सकाळी विशेष म्हणजे निवृत्ती मामांच्या विषयी सांगायचं झालं तर तुम्हाला माहीतच आहे की ते त्यांनी आयुष्यभर पैलवानकी केली आणि मामांचा आशीर्वाद त्यांना लाभलेला होता. कित्येक ठिकाणच्या पैलवान कुस्त्या त्याने जिंकलेल्या आहेत आणि आपल्या हयातीत एक चांगला उत्कृष्ट पैलवानपटू म्हणून ते प्रसिद्ध होते. आणि त्याचबरोबर आता जर त्यांची ओळख विचाराल तर आता त्यांची ओळख अशी आहे मित्रांनो की ते वारकरी संप्रदाया संप्रदायामध्ये आहेत आणि अख्खा हरिपाठ त्यांना पाठ आहे. हरिपाठाशिवाय इतर काकडा पाठ आहे आणि इतर अभंगही त्यांना बरेचसे पाठ आहेत.
काकडा
मित्रांनो आज सकाळीच त्यांनी दड्डी येथे एकट्याने काकडा केला, सकाळचा काकडा. काकड्याचे सर्व अभंग आणि हरिपाठाचे सर्व अभंग हे पाठ आहेत, कारण मी स्वतः अनुभवलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचा आवाज इतका सुंदर आहे, इतका गोड आवाज आहे. आपल्या स्टुडिओमध्ये नेऊन एकदा आपण त्यांचा आवाज रेकॉर्ड करणार आहोत. बघूया कधी वेळ मिळते आपल्याला, कारण त्यांच्या आवाजात एक दोन तीन अभंग आहेत. आपण गोव्याला गेलो होतो मित्रांनो, त्यावेळी त्यांनी एक अभंग म्हटला होता किंवा परंडा परंडाला परंडाला नव्हे हे माळशिरसला माळशिरसला गेलो होतो त्यावेळी सुद्धा तिथे एक अभंग म्हटला होता, तो सुद्धा तुम्ही ऐकला असेल.
हो
तर आणि विशेष म्हणजे निवृत्ती मामा रोज सकाळी, म्हणजे तुम्हाला तुम्हीच सांगा, रोज सकाळी इथं हरिपाठ गावात चालत ते सांगा, त्या त्यावेळेस सांगा.
हो हो पहाटे पहाटे साडेचारला उठून आंघोळ करून गावभर हरिपाठ म्हणत देवाला जाऊन पाया पडून येतो. नेम आहे हरिपा हरिपाठ म्हणत हरिपाठ म्हणतो पहाटे.
हरिपाठ म्हणता हरिपाठ हरिपाठ म्हणताय
नेम आहे ती लई वर्ष झाली, जवळजवळ पन्नास वर्ष झाली माझ्या लग्नाच्या अगोदर.
किती वर्ष झाली तरी? लग्नाच्या अगोदरपासून सकाळी किती वाजता जात आहे?
हो हो अगोदर प्रश्न आहे ती. हो साडेचारला उठतो आहे, आंघोळ करून पाच वाजता जातो पाया पडत गाव आणि सगळ्या गा मंदिरात.
हां, सगळ्या गावातल्या मंदिरांना. मग हरिपाठ तुम्ही मला असं ऐकलं की मी ऐकलं की हरिपाठ फार मोठ्याने म्हणताय.
होय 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 मोठ्यानं म्हणत जातो, लोकं उठत्यात.
हां,
हां होय हरिपाठ ऐकून.
हरिपाठ ऐकून हां, म्हणजे असं लहान आवाजात म्हणत नाही.
होय ते चालूच आहे. नाही नाही मोठ्यानं म्हणायचं काय आता टाहो फोडू म्हणायचं असतं.
हां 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 हां
रामकृष्ण टाहो नित्य फोडे हरिपाठ म्हणून सांगितले ना.
हां एक एक
हां मोठ्यानं म्हणायचं हाजे काय नाही.
एक सुरुवातीचा अभंग म्हणून दाखवा.
हां कोणता?
एक सुरुवातीचा अभंग देवाच्या देवाच्या द्वारे.
देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीवावे गो करी, वेदशास्त्र उभारी बाहे सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राहना पांडवा घरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असं द रोज एवढ्या मोठ्या रोज रस्त्याने जाताना
असं एवढ्या मोठ्याने ह्याच्या मोठ्यानं म्हणतोय. होय होय, असं इथनं पुढे चालू झालंच की देवळात जायचं असं इकडे ज्योतिबा बियोतिबा करून मरगुबाई रेणुका.
किती कुठले कुठले कि कुठले कुठले मंदिर आहे तिथे?
आता इकडं गेलं की पहिला अगोदर पांडुरंगाचा, मग दत्ताचं मंदिर आहे, मग लगेच मौनी महाराज आहेत जन्म आहे की शिवाजी महाराजांचे गुरु, त्यांचं या इथं मंदिर आहे मोठं मोठं आहे.
हां हां मौना महाराजांचं इथं मंदिर आहे. हां होय, मठात आम्ही जाऊन आलो, मग सम समाधीला जाऊन आलो
होय, आम्ही आज तुम्ही घेता तिथे घेता, इथे बी आलता की तुम्ही
इथं मौनी महाराजांच्या मंदिरात.
घेताय तुम्ही, आम्ही ते पोरी होतो तेव्हा मोठं आहे.
मग
आणि इथनं मग तिकडे यायचं, इकडे ज्योतिबा मारुती इकडं आहे, इकडे ज्योतिबा मारुती असं कोणी यायचं <coughs> निम्या गावाच्या पुढं तिकडे खोपडा राहतो, सगळं चौकड आहे ते.
हां
होय होय होय, थंडीचा आणि आंघोळ थंड पाण्यानं करून.
मित्रांनो सकाळी जर कोण लवकर उठत नसेल काय सकाळी जर कोण लवकर उठत नसेल तर त्यांच्यासाठी हे एक उदाहरण आहे की ब्रह्ममुहूर्ताला उठायचं.
हो होय, उदाहरण आहे आणि करावं ते. <coughs> होय
आता सांगणारा सुद्धा लवकर उठत नाही आहे <laughs> पण ब्रह्ममुहूर्ताला उठावं आणि ब्रह्ममुहूर्ताला उठून हरिपाठ आपला देवाचं नामस्मरण करावं, हे सगळ्यात मोठी सेवा.
होय होय होय, देवाचं देवाचं नाम करावं. होय, हे ग्रंथामध्ये ग्रंथामध्ये आहे.
आणि गेले पन्नास वर्ष सेवा मित्रांनो सुरू आहे, गेले पन्नास वर्ष.
होय होय होय, त्या नावाचं चांगलं.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, सिद्धेश्वर देवाच्या नावानं चांग बोला, हसना आप्पांच्या नावानं चांग बोला, मौनी महाराजांच्या नावानं चांग बोला, मौनी महाराजांच्या नावानं चांग बोला, मरगुबाईच्या नावानं चांग बोला, आई मायक्का देवीच्या नावानं चांग बोला, शेळ्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो नमस्कार. बघा असं का असं काम असतं सगळं. आता इथं निवृत्ती मामांच्यात आलो होतो आणि पेन्शन दिली त्यांना. आता पुढचे पेन्शन सगळे आवरायचे आहे, पण काय झालं इथं निवृत्ती मामांचे मोठे भाऊ एक आहेत. मामा नाव काय तुमचं? राजा राजाराम फेगडे. तर त्यांचे त्यां ते सुद्धा मामांच्याबरोबर मामा ज्यावेळी होते त्यावेळेला भंडारा उत्सव बघायला ते गेले होते, भंडारा उत्सवात गेले होते कोलेवाडीला. तर मी म्हटलं का त्यां मला माहिती मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर म्हटलं आता हे संधी ही चुकवायची नाही, कारण ही संधी जर चुकवली तर तुम्हाला माहिती मिळणार नाही, मामांची माहिती जगासमोर येणार नाही आणि नंतर परत यायचं म्हणजे काय ते घडत नाही. म्हणून मी म्हटलं आज ही मुलाखत आवरूनच जायचं. आता बघा आलो मी इथं.
पावणे अकरा वाजलेत, मुलाखत वगैरे व्हायला वेळ होणार आणि इथून पुढं आणि परत सगळ्यांना पेन्शन देत जायचं म्हणजे भरपूर वेळ होणार आहे. मी घरी सांगितलं बारा वाजेपर्यंत येतो म्हणून, पण काय आता बारा वाजेपर्यंत काय पोचत नाही. तर बघूया एक मुलाखत घेऊया आणि जाऊया. हेच मामा आहेत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो सत्यबाईंच्या मंदिरापाशी आलो आहे आणि इथं खिलाऱ्याजी ब बसलेत, सत्यबाईंची भाची. तर त्यांनासुद्धा आपण पेन्शन दरवेळेसारखी ह्यावेळी सुपूर्द करूया. काय बरं आहे काय? <laughs>
तुमचं पाताळ पावसाळा बसतोय की जरा
हा बसा बसा, सरळ बसा.
सरळ जरा बसूया काय उठू मग.
बरं आहे काय? तब्येत तब्येत बरी आहे?
हाय की हाय की.
हा किती वाजता आला इथं?
आता मगाशी अर्धा तास झाला.
अर्धा झाला आलासा? मग त्याच्या आधी कोण बसलेलं?
कोण तिकडे बसेल तो?
तिथं बसलेलं.
मावशी कोण आहे?
ठीक आहे ठीक आहे. जरा शूटिंग करताय?
चालू आहे ना?
हा चालू आहे चालू आहे.
युट्यूबला टाकतात बरं का.
मग त्याला काय होतंय?
बघायला नाही पाहिजे. <laughs> सत्यवांची भाची.
होय, हे परभणी,
तुमचं गाव कुठलं? मित्रांनो ह्या दादांच्या दादांनी आताच शूटिंग केलं आहे. नाव सांगा.
सिद्धेश्वर गायकी.
परभणीवरून किती वाजता निघालाय?
परभणीवरनं म्हणजे मी परभणीच आहे, पुण्यावरनं आलोय.
पुण्यावरून आलाय.
हा,
तुमचं नाव सांगा ते.
पुण्यातून आलो.
नाव सांगा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
आई चला येतो.
हा बघूया फोटो कसा निघाला आशीर्वाद.
हां भेटतो परत. फोटो बघायला पाहिजे. मित्रांनो इथं सत्यबाईंच्या मंदिरामध्ये परळी वैजनाथ, बै बीड जिल्ह्यातलं जे परळी वैजनाथ आहे तिथून आलेले भक्त आहेत आपल्याबरोबर.
हा हा
आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत. आपले व्हिडिओ बघतात सांगतायत, आपण ओळख करून घेऊ.
हो.
नाव सांगा.
नाव लक्ष्मण साहेबराव ठोंबरे.
किती जण आलाय?
हा, तिघ जण, तिघ जण आहेत आम्ही.
किती जण आलाय? तिघ जण आहे काय? दर अमावस्येला येत आहे का कसं काय? पहिल्यांदाच आलाय?
हं?
दर अमावस्येला येत आहे का कसं?
हा, चांगलं आहे, मस्त आहे. आलं तसं चांगलं, एकदम मस्त वाटतं.
व्हिडिओ कसे वाटतात?
दुसरे व्हिडिओ बनवतात म्हणतात ना, ते पण बघितले मी त्यांचे.
बघितला. हां हां
हा, चांगले चांगले, छान आहे आणि मस्त आहे.
चांग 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 बरं बाळूमामाच्या नावानं चांग.
आनंद आहे आलं त्यापासून ते. हा बाळू.
मित्रांनो नमस्कार. मेजर रोमांचात आलो आहे आणि मेजर रोमांचात आल्यानंतर मेजर मामांना मी सांगितलं की मी म्हैसूरला मला जाण्याचा योग कसा आला आणि म्हैसूरला गेल्यानंतर तिथे मुलाखत कशी मिळाली. मित्रांनो तुम्हाला सुद्धा मला सांगायला आवडेल की राम मंदिरामध्ये आता जे अयोध्येचं राम अयोध्येचं राम मंदिर बावीस तारखेला प्रतिष्ठापना प्राणप्रतिष्ठापना होणार आहे मूर्तीची, तर तिथं रामाची मूर्ती बनवण्याचं भाग्य सौभाग्य ज्यांना मिळालं ते म्हैसूरचे अरुण विजय कुमार यांच्याकडे जायचा मला योग आला. योग आला म्हणण्यापेक्षा योग आला म्हणण्यापेक्षा मित्रांनो मी गेलोच तिकडं आणि जाऊन त्यांची मुलाखत घेतली. ती मुलाखत येत्या रविवारी तुम्हाला बघायला मिळेल, आठवणीनं बघा. आणि खरोखर त्याने इतकं सुंदर सांगितलं कलेविषयी आणि रामाच्या मूर्तीचं बनवण्याचा त्यांचा अनुभव आणि त्यांच्या सगळ्या पिढ्यांपासून कशी कला सुरू आहे त्यांची ती सगळी सांगितली आणि ती माहिती तुम्हाला मुलाखत नक्की आवडेल. आणि मित्रांनो तुमच्यावर जबाबदारी आहे की ती मुलाखत सगळ्यांनी शेअर करावी सगळीकडे. मेजर सुद्धा आपण हे पेन्शन सुपूर्द करतोय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं सांग. मेजर बाबा कसे आहेत सांगा, तब्येत वगैरे कशी आहे?
चांग भलं. तब्येत व्यवस्थित आहे आता.
आता व्यवस्थित आहे.
हां, चांगल्या पद्धतीनं आता एक नंबरचे आहे.
आणि विशेष आवडलं काय माहिती आहे मेजर मामा, तुम्ही अमावस्या दिवशी गेला नाही आदमापूरला, हे खरंच आवडलं. कारण अमावस्याला गर्दी एवढी असते भयंकर, ऊन एवढं कडक आहे, असल्या उन्हात निवांत विश्रांती घेतात हे बरं वाटलं. तिकडे जायची काय गरज नाही मामा, तुमच्या जवळच आहे.
बरं झालं.
इथे आता इथे बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग, माऊली महाराजांच्या नावानं चांग बोला, मरगुबाईच्या नावानं चांग बोला, महालिकरायाच्या नावानं चांग बोला, आई मायक्का देवीच्या नावानं चांग बोला, शरायमान्यांच्या नावानं चांग बोला, राजा वड्याच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं, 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 चांग भलं,
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.